मंडळी नमस्कार. आज आपण चाललो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील ऐतिहासिक आंबळे या गावाला भेट द्यायला. आंबळे हे गाव पुण्यापासून चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर असून सासवडपासून फक्त सतरा किलोमीटर एवढे आहे. मंडळी, या गावात स्वराज्याचे सरलष्कर खंडेराव दरेकर यांचा भव्य वाडा आज देखील दिमाखात उभा आहे. त्याचबरोबर वाड्याच्या जवळच असणारी ऐतिहासिक मंदिरे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत.
इथं आपल्याला हे काही वाडे दिसतात. आता इकडे या बाजूला जर तुम्ही बघितलं तर सरलष्कर दरेकर वाडा आपल्याला पाहायला मिळतो, पण सध्या आता त्याचं काम काहीतरी आतमध्ये चालू आहे, तर त्याच्यामुळे आता आपल्याला आत एंट्री नाही. काही दिवसातच आपल्याला हा वाडाही पाहायला मिळणार आहे, तर त्याच्यामुळं खूप छान वाटतंय. आणि इकडं आता आपण चाललो या हा नगारखाना टाईप केलेला आहे, या वाड्याच्या समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता. तर आता आपण आत जाऊया.
मंडळी, या सरलष्कर दरेकर वाड्याचा इतिहास आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चोवीस सप्टेंबर सतराशे सत्तावन्न साली अब्दुल मजीद खानासोबत मराठ्यांची लढाई झाली. या युद्धात नवाब मारला गेला. खंडेराव दरेकरांनी खूप मोठा पराक्रम केला. त्याबद्दल नानासाहेब पेशव्यांनी खंडेराव दरेकरांना आंबळे हे गाव इनाम म्हणून दिले. तेरा डिसेंबर सतराशे बहात्तरमध्ये छत्रपती रामराजांनी अष्टप्रधानांना मानाची वस्त्रे दिली. त्यामध्ये खंडेराव दरेकरांना सरलष्कर ही पदवी देण्यात आली. तसेच दरेकरांकडे सतराशे पंच्याण्णव साली एक लाख सोळा हजार पंच्याऐंशी रुपयांचा सरंजाम देखील होता, अशी इतिहासात नोंद देखील आहे. त्याचबरोबर खर्ड्याच्या लढाईमध्ये सर्जेराव दरेकरांचे सुपुत्र हनुमंतराव दरेकर यांनी पराक्रम गाजवल्याची देखील इतिहासात नोंद आहे.
मंडळी, या बाजूलाही काही मंदिर आपण पाहू शकतोय. तर इथं आल्यानंतर या ऐतिहासिक आंबळे गावालाही भेट द्या. या वाड्याच्या शेजारीच आपल्याला इथे एक श्री हनुमानाचं मंदिर दिसतंय आणि भव्य अशा मूर्त्या इथं आपल्याला पाहायला मिळतात श्री हनुमानाच्या.
सादिया
सादिया आणि तुझं रिया. सादिया आणि रिया आता मला हे मंदिरं दोन दाखवायला घेऊन चाललेले आहेत आणि ईश्वरी पण सोबत आहे. तर त्यांना आता दोन नवीन मैत्रिणी भेटलेले आहेत. सरलष्कर दरेकर वाडा हा खूप मोठा आहे. इकडे या बाजूला पण तुम्ही बघू शकताय, अंडर कन्स्ट्रक्शन आहे असं सांगितलंय आता आम्हाला. आणि इकडे या बाजूला त्याच्या अपोजिट साईडलाच ही मंदिरं दिसतात. पेशवेकालीन मंदिरं ही असणार आहेत. तर हे पहिलं मंदिर आपण पाहू शकतोय, मस्त ऐतिहासिक मंदिर आहे. आणि आता आपण अजून एक मंदिर पाहतोय.
तर बाप्पांचं दर्शन आपल्याला होतंय आज. इकडं राधाकृष्ण आहे. ही मूर्ती पण मित्रांनो अगदी म्हणजे वेगळ्या पद्धतीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि ही पेशवेकालीन मूर्ती आहे. अतिशय सुंदर अशी मंदिर आपल्याला इथं पाहायला मिळतील. आता या आणि या मंदिरात आपण जाऊन आलेलो आहोत. आता हे मंदिर आपण पाहूया. त्या मंदिराला लॉक आहे, तर त्याच्यामुळं आपण बाहेरूनच राम लक्ष्मण सीता गणेशजी विराजमान आहेत, हनुमानजी आहेत. तर समोर आपण चाललेलो आहे, हनुमानाचं मंदिर आहे. अतिशय सुंदर. आज शनिवार आहे आणि आज हनुमानाचं दर्शन होते. तर नंदी पाहायला मिळतो इथे, नंदी देवाचं दर्शन होतं इथे मंदिराच्या सुरुवातीलाच. आणि इकडे या बाजूला हे अजून एक मंदिर आपल्याला इथं दिसतंय आणि हे राजेश्वर मंदिर आहे. मंदिरामध्ये आत प्रवेश केल्यानंतर या बाजूला श्री हनुमानाचं दर्शन होईल आपल्याला आणि इकडेही एक हनुमानाची मूर्ती जी आहे ते आपल्याला पाहायला मिळेल. मंदिर अगदी सुरेख आहे. सभामंडप, गोलाकार सभामंडप आहे इथं पाहू शकतोय आपण. हा, आणि इकडं या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर अष्टविनायकांचे मूर्त्या ज्या आहेत ते इथं विराजमान आहेत गोल घुमटामध्ये. इकडं पण गणपती आहे, इकडं पण गणपती आहे. आतमध्ये आता आपण जाऊया, थोडंसं अंधार आहे. अतिशय सुंदर असे शिवलिंग आहे, खूप जबरदस्त. आणि त्याच्या पाठीमागेही मूर्त्या आहेत. अतिशय सुंदर मंदिर आपल्याला इथं पाहायला मिळते. तर मंडळी, या गावामध्ये आलात तर नक्कीच या मंदिरांना व्हिजिट करा. ऐतिहासिक वारसा जो आहे तो आपल्याला कळला पाहिजे, म्हणून किमान आपल्या मुलांसहित वगैरे फॅमिलीसहित तुम्ही इथं व्हिजिट करू शकता. थोडंसं इकडे डागडुजी नाही किंवा स्वच्छता वगैरे नाही, ही वेगळी गोष्ट आहे. पण ज्यावेळी व्हिजिटर इकडे बघण्यासाठी वाढतील आणि थोडा इन्कम जनरेट होईल त्यावेळी नक्कीच ही साफसफाई वगैरे होईल. कदाचित ही प्रायव्हेट प्रॉपर्टी असावी.